नमस्कार प्रेक्षक, सी न्यूज पुणे वृत्तदर्शनमध्ये आपले स्वागत. मी संपादक मालक डॉक्टर शैलेश गुजर, पुणे वृत्तदर्शन सी न्यूज. एकोणीसशे चौऱ्याण्णव सालापासून पुणे शहराच्या बुलंद आवाजामध्ये एक आवाज पुणे वृत्तदर्शन. पुणे शहरातील वस्तुनिष्ठ बातम्या देणारं विश्वसनीय वार्तापत्र पुणे वृत्तदर्शन. पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आता शिंदे सेनेच्या डॉक्टर नीलम गोऱ्हे, ज्या विधान परिषदेच्या उपसभापती आहेत, ज्यांना कॅबिनेट दर्जा आहे, त्यांनी शब्द शिवसेनेचा हे त्यांचं एक प्रसिद्धीस दिलेलं पत्रक आणि जाहीरनामा, त्यामध्ये पुणे शहराच्या सर्वांगीण विकासाकरता त्यांचा पक्ष काय काय करणार याची माहिती त्यांनी दिली. जाणून घेऊयात डॉक्टर नीलम गोऱ्हे.
आम्ही त्यांना हा शब्द देतोय. वचननामा म्हटलं, जाहीरनामा म्हटलं की तो एक किंवा दोन वर्षात, पाच वर्षात पूर्ण करायचा असतो, पण याच्यात आम्ही काही प्रमाणात आमचं विजन मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे दूरगामी यांनी दूरगामी भूमिकेतून हे काम आमचं चालेल आणि उद्यापासून याची पत्रकं नागरिकांच्या पर्यंत आणि आपल्याकडे कलरमध्ये आता ते चाललंय काम त्याचं जे आहे ते ती आपल्याकडे देण्याच्या संदर्भात, पोचण्याच्या संदर्भात आमचा प्रयत्न असणार आहे. त्याच्यात अर्थातच लाडक्या बहिणी चे पुण्यातलेच कार्यक्रमाचे फोटो आहेत आणि अजून तरी आम्हाला म्हणजे असे कोणाचे फोटो वापरायची वेळ आलेली नाही आहे, इतक्या लाडक्या बहिणींचा प्रतिसाद चांगल्या प्रकारचा आहे. याखेरीज आता निवडणुकीच्या प्रत्यक्ष रणनीतीच्याकडे बोलायचं झालं तर आनंदराज आंबेडकर आणि जोगेंद्र कवाडे यांनी आम्हाला पाठिंबा दिलेला आहे दोघांनी. त्याच सोबत त्यांचेही कार्यक्रम इथे होणार आहेत. या निवडणुकीमध्ये मुख्य केंद्रबिंदू मुख्यमंत्री माझी लड लाडकी बहीण ही लोकाभिमुख योजना असेल आणि त्यामध्ये प्रत्येक ठिकाणी आम्ही काय करणार आहे, विधानसभेच्या वेळेला आम्ही तो प्रयोग केला होता चाळीस विधानसभा मतदारसंघामध्ये, तो पुण्यातला आम्ही सगळ्या एक्केचाळीस प्रभागांपैकी निदान पंधरा प्रभागापर्यंत तो करण्याचा आमचा प्रयत्न आहे की ज्या ठिकाणी बचत गटांचं अधिक प्राबल्य आहे, म्हणजे जिथे गोरगरिबांच्या वस्त्या जास्त आहेत, पण ते जास्तही ठिकाणी होण्याचा प्रयत्न करू. तर त्या दृष्टीने ज्यांनी विधानसभेला लाडकी बहीण योजना पोचवण्यामध्ये खास संवादाचा कार्यक्रम घेतला होता, अशा साधारणपणे आठ आमच्या महिला संघटक महाराष्ट्रात काम करणाऱ्या त्या.
भयमुक्त पुणे या मुद्द्यावर पुणेकर नक्कीच शिवसेनेचा विचार करतील. शिवसेना ही सामान्य जनतेचे प्रतिनिधित्व करणारी राजकीय पार्टी आहे. मुंबईसारख्या मुंबईसारख्या शहरांमध्ये आपण अनेक उदाहरणं पाहिली आहेत. पुण्यातील गुन्हेगारी संपवणे हा त्यातला सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे.
नमस्कार. पुण्यामध्ये ऑटोमोबाईल्स हवं असताना मनपाच्या सहाय्याने जर पुण्यामध्ये ऑटोमोबाईल्स इंजिनिअरिंग कॉलेज सुरू झाले तर ऑटोमोबाईल्स आवडणाऱ्या मुलांसाठी किंवा त्या क्षेत्रातील युवकांसाठी ही नक्कीच खूप मोठी गोष्ट असेल आणि शिवसेना या पक्षाने त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये या गोष्टीची वाब घेतली आहे. सो युवा पिढी जी आहे ती नक्कीच शिवसेनेला सपोर्ट करेल. धन्यवाद.